माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. कसे आहात? मजेत आहात ना? आज पा मी ज्वेलरी व्यवस्थित ठेवणार आहे. पा ही ही माझी ही पोत, नंतर ही ही पा किती छान घेतलेली आहे मी, ही विकत घेतलेली आहे. हे पण विकतच आहे. बा ह्या बांगड्या घेतलेल्या आहे, छानपैकी बांगड्या घेतलेल्या आहे. आणि हे कानातले लग्नाच्या वेळेस विचकटलेले होते म्हणून. हा माझा नेकलेस कसा वाटते तुम्हाला? पा नेकलेस त्याच्यावरच कानातले आहे. हा नेकलेस ही आहे पोत 2 तोळ्याची. उघडून दाखव सिस्टीम. हां, हे विकतचं आहे, छान दिसते ना विकतचं. आणि ही माझ्या लाल साडीवरले कानातले आहे. हा लाल लाल आहे कानातले. आणि हे गोल्डन साडीवरले कानातले आहे. वा, बघू शकता तुम्ही गोल्डन साडीवरले कानातले. आणि हे आता व्यवस्थित ठेवणार आहे आम्ही, म्हणून काढलेलं आहे. हे सर्व पसारा काढलेला आहे. आम्हाला एक एक पोत दाखवत जाय ना मला, एक एक पोत दाखवून काढून दाखवत जाय ना, मग ठेवून देत जाय. आता एक एक बघा, हे आहे माझा नेकलेस, हे आहे पोत, अधूनमधून घालत असते मी. बघा, ही दुसरी पोत छान दिसते की नाही? मला खूप शौक आहे पोत घालायचा. ही पोत तर छान आहे, मला तर खूप आवडते. आणि हे अधूनमधून घालत असते मी. हे पांढर पूर्ण पिन आहे, अजून लावली नाही मी पिन, <laughs> आता लावणार मी. छान वाटते की नाही बांगड्या? कडे आहे, कडे छान आहे. 100 का 150 रुपयाचे आहे ते कडे. नंतर हे पहा, हे कडे 100 रुपयाचे आहे. छान वाटते की नाही? हे गोल्डन आहे, हे कोणत्या साडीवर सूट होते. हा नेकलेस गोल्डन साडीवर घालत असते. काढलेला आहे व्हिडिओ फेसबुकवर काढलेला आहे. हा नेकलेस घेतलेला आहे मी, छान दिसते हा नेकलेस, एकदम मस्त. हा पण नेकलेस मी घातलाच नाही अजून, पण आता घालणार नेकलेस.
बांगड्या पहा किती छान आहे. 500 रुपयाला आहे, 500 की 600 रुपयाला. 1 ग्राम सोन्यामध्ये घेतलेले आहे. हा नेकलेस आहे, फुलगळ्यात होते, फुलगळा होते, छान दिसते. हा नेकलेस घातलेला आहे मी. याच्यावर बिंदिया पण आहे बा, बिंदिया आणि कानातले पण आहे मोठे मोठे. आणि हा नेकलेस तर कोणत्या साडीवर सूट होते. बा, कानातले गोल्डन कलरचे आहे, कोणत्याही साडीवर शोभते. आणि हे पण कोणत्याही साडीवर शोभते. हे पण गोल्डन कलरचेच आहे. आणि हे माझ्या लाल साडीवरले आहे, लाल साडीवर दिसते, लाल साडीवर छान दिसते, मस्त दिसते. आणि हे मी लग्नासाठी घेतले ते पिवळ्या साडीवर घालायसाठी. लग्न होतं आमच्या घरी, तर पिवळ्या साडीवर घालायसाठी घेतले होते. छान दिसते की नाही? आणि हे कधीतरी अधूनमधून घालायला. आणि हे ड्रेसवर घालायला, ड्रेसवर लाल ड्रेसवर घालायसाठी कानातले घेतलेले, बघू शकता. बा, हे ड्रेसवरले कानातले आहे बा, छान आहे कानात. हा बेल्ट घेतलेला आहे मी साडीवर, गोल्डन कलरचा, कोणत्याही साडीवर शोभते. छान आहे की नाही? बा हे किती छान दिसते. हा पण मी घेतलेला आहे, कितीतरी रुपयात घेतलेला आहे, मला काही आठवत नाही, खूप दिवसाचा आहे. आणि हा आंबाळा आहे, हा आंबाळा पण खूप दिवसाचा आहे. आणि हा आत्ता घेतलेला आहे मी हा आंबाळा. आणि ह्या आंबाळासाठी बो आहे हा. हे सर्व सामान मला खूप शौक आहे घ्यायचा. छान वाटते की नाही? हे बाय छोटी पोत, ही छोटी पोत, ही छोटी पोत मला खूप आवडते. कसं वाटलं आमचं ज्वेलरी कमेंटद्वारे आम्हाला सांगा. बाई, आता सर्व ठेवत आहे आम्ही कपाटामध्ये. कपाटामध्ये इतका गराटा झाला होता की खूपच. आता सर्व व्यवस्थित लावणार आहे. आणि कशी वाटली ज्वेलरी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सांगा आम्हाला आपण.